हो मायाताई, कधी आला माहेरून मग? कालच आले हो.
हो माहित आहे, तुमच्या चेहऱ्यावर तर लई तेज दिसून राहिलं. हां, चांगलं चांगलं खाऊन आल्या वाटतं माहेरून. चांगल्या गोरी चिट्टी होऊन आल्या तुम्ही. हां, चांगलाच आराम केला वाटते माहेरी.
मग माझ्या माहेरी लाडाची आहे मी. एक कामाला म्हणून हात लावू देत नाही मला माझी आई. हां, म्हणून तर 15-15 दिवस राहतो मी. इथं काय नाही, 5 वाजता उठा, रात्री 10-10 वाजेपर्यंत काम करा, घरातलं बी करा आणि वावरातलं बी करा. आता तर एक मेंबर वाढून गेलाय, तर उलट आराम आहे ना हो तुम्हाला. जेठानी आहात ना तुम्ही. आता काय बा, देराणी करते सगळं कामं. आता हात लावायला एक हात शिल्लक आला ना तुम्हाला, थोडीफार मदत भेटतच असेल ना? ओ my, कसली मदत, सगळा धिंगाणा घालून ठेवते ती. काही येत नाही तिले, फक्त लग्न करायचं माहित होतं तिले, काही नाही शिकवलं तिले दिलं तिच्या आईने. वरून आमच्या सासूबाई काय बोलायला गेलं की मला ओरडते, म्हणून काय बोलावं नाही बाबा आपण, गुपचूप आपापलं काम करत राहावं. काय मग दुसरं, आपण किती काय केलं आणि काय केलं नाही तरी कोणाला नाव नसते, मरमर मरत राहावं आपण.
हो का हो? काही काम करत नाही कधी? बरं, स्वयंपाक बिपाक तर येत असेल ना तिले? ते बी जमत नाही?
स्वयंपाकातला सबी येत नाही बाई तिले, बस नावालेच आहे मोठ्या बापाची लेक, काही नाही येत तिले. मीठ आणि साखरमधला फरक कळला तरी भरपूर झालं. काय येतं तिले, काय नाही येत. अजून तर बारी तिने काय स्वयंपाक केला नाही, पण केल्यावर पाहू आता. पण लक्ष न दिसताच वाटतंय की स्वयंपाक येत नाही. आज करायला लावलाय तिला आईने, काय दिवे लावते काय जाणे आता. आपण बघत राहावं फक्त तमाशा, दुसरं काय. मला म्हणे तर पाणी भरून आण, तिला स्वयंपाक करू दे म्हणे. आता काय तिला नाही जमला तर आहेच ना म्या. मला तर मोलकरीण बनवून ठेवलं या लोकांनी. पाहिल पाहिलं ना माहेर चालली जाईल मी, ऐकणार नाही मी कोणाचं. माहेरी बी जावं तर असं वाटतंय की आईबापाचं नाव खराब होते, म्हणून सहन करत राहावं आपण, आहे ते करत राहावं. पण गंगूबाई तर लई मोठ्या मोठ्या गोष्टी करते. हा, स्वतःच्याच घरात अंधार आहे का?
हो, आपल्याला काय आपण बोललो की कसं सुनून दाखवते आपल्याला, कसं टोचून टोचून बोलते त्या. हां, काय नाही.
ते नाही, शेवटी आपलं नशीब, काय करावं, नवरा आपला हाताचा नाही ना. ते लई आईचा पोक आहे, आई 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 म्हणाल ती पूर्व दिशा, असं आहे आमचं. माय असं वाटते कधी कधी बायांनी सहन करायलाच जन्म घेतलाय. नवऱ्याचं बी ऐकावं, सासूचं बी ऐकावं, सासऱ्याचं बी ऐकावं, पोराचं करावं, स्वतःसाठी काही नाही. आहे ते आहेच, काय करावं नाही, आहे ते चालू द्यावं, ते तर आहेच. मी काय म्हणतो, मला एवढं एक हंडा पाणी भरून घेऊ द्या, मग तुम्ही दोघी भरा. मला अजून घरी अंधार काय आहे ते पाहावं लागेल ना. आता ते पुष्पाने स्वयंपाक करायला तर घेतलाय, पण मला नाही वाटत तिला जमेल म्हणून.
सासू सासऱ्याला बी वावरात जायचं आहे. मला एवढं हांडा भरून घेऊ द्या, मग तुम्ही दोघी भरा.
नाही बा माय, मला बी स्वयंपाक करायचा आहे ना, पोरं उपाशी राहतील घरी. आमच्या बी नवऱ्याला कामाला जायचं आहे.
हो, माझी बी कामं पडली आहे भरपूर घरी. आम्ही आलो ना पहिले तर आम्ही भरून घेतो. इतकासा वेळ लागणार आहे पाणी भरायला, तेवढं भरून घेतो, मग तू भरून घे. मी एक हंडा भरून घेते म्हटलं तर एवढं बोलता मला. एक हंडा तेवढं भरून घेऊ द्या ना, पटापट भरून घेतो आणि जातो म्या. तुम्हाला काय आहे, घरीच तर राहायचं आहे, मला घरचं बी आवरून वावरात जायचं आहे.
माया, तुला काय आम्ही रिकामे दिसलो काय? आम्हाला बी वावराची कामं आहे ना. काय तुझ्याचकडे वावर आहे काय? आमच्याकडे वावर नाही, आम्हाला कामं नाही, घर नाही.
असं म्हणू लागले जसं काय येईल दुनियाभरची काम आहे, आपण रिकामीच बसलो आहे. कामं करता तुम्ही नुसती इकडच्या तिकडच्या शेजार पाजारांच्या चुगल्या करत बसता. अजून काय काम आहे तुम्हाला? बरोबर भुकभुक करत असता तरी त्यांनी खायला देत नाही तुम्ही. दुसरं काय काम आहे तुम्हाला? याची चौकशी करा, त्याची चौकशी करा, याच्या घरात काय चाललंय, याची सून काय करते, त्याचा लेक काय करतो, एवढं तर ध्यान ठेवता तुम्ही. दुसरं काय काम आहे तुम्हाला? हो मायाबाई, लई जास्त बोलू नका तुम्ही. हां, तुम्हाला काय काम आहे मग? नुसती सोंग काढत राहता आणि झोपेल राहता. हां, माया हे दुखतंय ते दुखतंय, आम्हाला काय माहिती नाही का तुमचे नखरे?
बोलते तू, हिले असंच पाहिजे.
तर बोलून राहिली का तू? तुम्ही जावा जावा काय कमी आहे का? हां, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडता आणि मग कोणाचं काय वाईट झालं की बरोबर एक होऊन जाता. तुम्हाला चुगले करायला भेटता ना. हां, वरून मला बोलू राहिले तुम्ही.
आम्ही एक होऊच्या काही हो, तुला काय घेणं देणं आहे? हा, आमच्या जावा जावांचं बोलते आणि तू किती जावाचं कौतुक करायला लागली का? हा, आल्यापासून नुसती तिची निंदा करू लागली तू, तिची चुगलीच करते ना. याला काय तारीफ करणं बोलता का ना? स्वतः काय धुतल्या तांदळाची आहे का तू? हा, आम्हाला बोलू लागली ते.
एक हंडा पाणी वरून किती सुनवू लागले तुम्ही दोघी मला. हं? तुमचं घर जवळ आहे, माझं लांब आहे. हजार वेळा बोललो तरी मी आले बोरवेल खोदून घ्या म्हणून घराजवळ. हे हंडा हंडा पाणी आणायची कटकट राहणार नाही. पण त्यांना काय आहे, त्यांना थोडे पाणी आणायला लागते, मला जाणं लागते. भरभर पाणी सांडायचं माहिती आहे फक्त त्यांना. हं? ते सासूला सांग ना मग, आम्हाला कशाला बोलू लागली? आम्ही तर चुगल्या करणारे बाया आहे ना. हां, आमच्याकडे कशाला चुगल्या करू लागली मग? तू बोलते ती लोकांची तारीफच करते ना, आम्ही बोलतो ते लोकांची चुगल्या करतो, मग कशाला बोलू लागली तुम्हाला?
दादी, तुम्हाला सगळं करायचं असतं, सासू बी तशी सून बी तशीच, सगळं पुढे पुढे करायचं असतं. तुम्हाला वाटतं की तुमचं ऐकलं पाहिजे सर्वांनी, सगळ्यांना हाताखाली दाबून ठेवायचं माहिती आहे तुम्हाला. दुसऱ्यांचं नावं ठेवता आणि दुसऱ्यांचं मोठ्या मोठ्या ज्ञान शिकवता. स्वतःच्या घरात काय ते पहा आधी, मग दुसऱ्याला बोला.
ठिकाणी आता लई जास्त बोलू लागले. आमच्या घरचं आम्ही पाहून घेऊ, तुम्हाला काय गरज आहे सांबर चौकशी करायची? तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं ना म्या. माझं घर कसं बी असो, माझं घर घर आहे. तुमच्यासारखं याच्या त्याच्या घरात तर डोकवत नाही ना, याच्या त्याच्या चुगल्या तर करत नाही ना म्या. हां, ते आहे ते फक्त आल्यासोबत बा, मैत्रिणी मैत्रिणी आहे, शेजारी शेजारी आहे म्हणून सांगितलं म्या की असं असं आहे बाबा म्हणून. हां, तुम्ही खोदून खोदून विचारता तेव्हा सांगतो ना म्या. असं सांगतो का तुम्हाला? का तुमच्या दारात येऊन बसतो? तुमच्या दारात येऊन सांगतो तुम्हाला की असं आहे आणि तसं आहे. तुम्हाला सवय आहे ना सांबार चौकशा करायची. हो मायाबाई, जरा तोंडाला यावर घाला. किती बोलून राहिला तुम्ही. हां, आता तर तुम्हाला एक हंडा काय एक कशी बी पाणी भरू देणार नाही. कशी काय भरू देत नाही बघतो ना मी. आता तर पहिले पाणी मीच भरीन, तुम्ही कसं काय भरता ते पाहतो मी.
माय बाई, एवढं भांडण्यापेक्षा आम्ही पाणी भरून आतावर घरी बी गेलो असतो, तुम्ही बी भरून घरी गेले असता. नाही पण इथं भांडणं करायचे आहे ना तुम्हाला, घरात बोलायला भेटत नाही ना, म्हणून आमच्यावर इथं कसर काढता का तुम्ही?
हो, घरात तर सासू समोर तोंडातून एक शब्द फुटत नाही. सारखं पुढे पुढे करायचं असतं आणि स्वतःला चांगलं म्हणून घ्यायचं असतं. स्वतःच्या तोंडाने स्वतःची तारीफ करते ही. बरोबर मला एकटीला पाहून तुम्ही गाठलं ना, बरोबर एकटीशी भांडणं करता. थांबा आता घरी गेल्यावर माझ्या सासूबाईला सांगतो, ते बरोबर जिरवेन तुमची. जास्तच करू लागले तुम्ही आता.
हो सांग, ते काही सासूबाईला घाबरत नाही आम्ही, आम्हाला काय बोलायला तोंड नाही का? आतावर पाणी भरून घरी गेलो असतो, इथं तू बोलणार टाइमपास करणार, मग तोवर घरची कामं होऊन जातील ना, म्हणून मुद्दाम भांडण उकरून काढू लागली तू, मुद्दाम भांडण करू लागली तू टाइमपास करायला.
घरी काम करायचं जीवावर आलं असेल म्हणून हंडा घेऊन आली बाया. नाही तर तिला तर माहिती आहे आपण तिला पहिले पाणी भरू देणार नाही म्हणून, म्हणून मुद्दा भांडण उकरून काढू लागली ही. तुमची जीभ लई चुरूचुरू चालायला लागली आहे ना, लई बोलू राहिले तुम्ही. हां, स्वतःचे नवरे पा काय करता बाहेर जाऊन ते. जास्त बोलू लागली तू, नवऱ्यावर काऊन जाते? आमच्या नवऱ्याला काय नावं ठेवते? तुझा नवरा तर चांगला आई आई करतो. हां, नशीब तुझा एक शब्द ऐकत नाही.
ऐकलं असतं तर ही बायाबरोबर हवेतच असती, हवेत उडू.
माझा नवरा माझा ऐकल नाही ऐकल तुम्हाला काय घेणं देणं आहे त्याचं? हां, तुमच्या तुमच्या नवऱ्याचं पहा ना तुम्ही काय करतो काय नाही ते. माझ्यावर काहून घसरू लागले तुम्ही?
जाऊ दे ना व, हिले भांडणच करायचं आहे, थोडंफार टाइमपास करीन इथे, मग अर्धा एक घंटा काऊन लागलं म्हणून बोलेल तर घरी जाऊन सासूला आपली नाव सांगेन, ती येईन अजून वर तोंड करून.
होय बरोबर बोलू लागली तू. हिच्यासारख्या बायांचे असेच कामं असतात. सारख्या बायांचे म्हणजे कोणती बाई वाटू लागली मी तुम्हाला? हां, असं बोलायला राहिले का तुम्ही? जास्त चपर चपर करू लागले तुम्ही. हां, हिच्यासारखी बाई म्हणजे कोणत्या टाईपची बाई वाटली मी तुम्हाला? हां, जास्त बोलताय.
जाऊ दे माय, तू बोलत आहे, आम्ही चाललो पाणी भरून.
कसं काय पाणी भरता ते पाहतेच ना मी आता.
येऊ लागली का तू आम्हाला? तुझ्या अशा बेकार धमक्यांना बी घालत नाही आम्ही. हा कसं काय पाणी भरते म्हणजे पाणी भरूनच जाणार इथून, काय करते ते करून घे मग.
होय कसं काय पाणी भरू देत नाही पाहतोच आता. लय जास्त झालंय तुझं, लई डेरिंग हाकू लागली तू.
जुनासारख्याच आहे बाई, नुसती धमक्या देणं आणि दुसऱ्यावर राब कसणं एवढंच माहिती आहे त्यांनी.
बोलू लागले तुम्ही आता. सासूचं नाव घेताय ना, सासूला आहे तर अनिल देवा समजीन तुम्हाला. ना मग तुला काय वाटतं आम्ही घाबरतो का तुझ्या सासूले? हां, तू घाबरत असशील, आम्ही काय तुमचं खाऊन पिऊन दबेल आहे का? हां, दोन वेळाचं तुम्ही खायला देऊ लागले आम्हाला, आम्हाला घरी खायला भेटत नाही म्हणून तुम्हाला घाबरणार आहे आम्ही? हां,
घरी बसू आम्ही, पण कोणाच्या दारी जाऊन भीक नाही मागत. हा खायला येत नाही तुमच्या घरी, एवढं डेअरिंग टाकून बोलू राहिली तू आम्हाला, का मागायला येत नाही तुमच्याकडे काय?
सारख्याला भीक बी घालत नाही आम्ही. काय फक्त मागायला या, साखर संपली साखर दे, दूध संपलं दूध दे, अमकं दे ढमकं दे, फक्त मागायला या तुम्ही, दाखवतेच तुम्हाला मी. आई जाय ना घरी, काही नाही मागायला येणार तुझ्याकडे, समजलं का? मागायला आलं तरी काय फुकट देता का तुम्ही? परत आणून देत नाही का आम्ही तुम्हाला? हां, शेजार धर्म कशाला म्हणता मग? थोडंफार काय संपलं हे दे ते दे, जसं काय तुम्ही आमच्या घरी मागायला देत नाही तसं बोलू लागली तू.
कालच तुझी सासूबाई दही घेऊन गेली माझ्याकडून, विरजण लावायचं आहे म्हणे. हा, वेळ सगळ्यांवरच येते, असे काढून नाही दाखवू कोणी, तू काढून दाखवते म्हणून बोलू लागली मी.
सासूने जर एक वाटी दही घेतला असेल ना तर दोन वाटी परत देतो मी तुले. हा, काढून दाखवते काय? आम्हाला काय दही दुधाची कमी आहे? लय मोठ्या गाई म्हशी आहे आमच्याकडे, तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्ही देता 17 वेळा भीक मागायला. आता ना मी आता इकडे सांगतो तुमची कारस्थानं काय काय बोलले तुम्ही मला ते सगळं सांगतो. मग पाहायचं तुम्ही तुमचं काय होईन ते. ते जा, तुझ्या पोकळा धमक्यांना भीक नाही घालत आम्ही.
होय, निघ लवकर निघ बाई इथून. तूच करू लागली होती, ऐकून घेतो ऐकून घेतो म्हणून जास्त बोलू लागली होती.
काय नाही व, श्रीमंतीचा माज आहे या लोकाले.
ते तर सरपंचाची सून आहे ना घरात, म्हणून जास्त तोरावर चढलाय यांचा.
आपण काय कोणापेक्षा कमी आहे का? आपण बी पुरून उरू. आपण काय कोणाकडे भीक मागायला जात नाही.
होय होय, चल पाणी भरून घेऊ. अजून गंगूबाईशी भांडणाची तयारी करायची आहे ना?
होय, येऊ दे ना, आम्ही काय घाबरतो काय?